शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण जालना जिल्ह्यामध्ये द्राक्षाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. जवळजवळ एक साधारणतः ऐंशी नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या दरम्यान, म्हणजे तुम्ही ऐंशी ते शंभर दिवसामध्ये आपण फवारणी नियोजन कशा पद्धतीने घेऊ शकतो याबद्दलची आपण आज चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैभव भालमोडे, मी जालन्यावरनं बोलतोय आणि माझा नंबर आहे शा शहात्तर वीस त्रेपन्न बहात्तर शेहेचाळीस.
बरं, डॉक्टर ॲग्रीवालांचं किती दिवसापासून मार्गदर्शन घेता?
डॉक्टर ॲग्रीवालाचा जवळपास आपण तीन वर्षापासून मार्गदर्शन घेतो आणि सर आल्यापासून आपला प्लॉट एकदम असं म्हणजे दररोज ताजा आहे.
बरं, रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट बऱ्यापैकी एक नंबर खतरनाक वाटले मला रिझल्ट आणि सरांचे बऱ्यापैकी सगळं ए टू झेड शेड्यूल आपण फॉलो करतो, त्यामुळं मला तर अडचण नाही आली आजपर्यंत आणि बऱ्यापैकी एक नंबर शेड्यूल आहे सरांचं.
मागच्या वर्षी आली होती पावसामुळे, बरोबर.
हो, थोडंफार <laughs> पावसामुळे आता नैसर्गिक.
आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना नैसर्गिक आपत्ती ही फार वेगळी, कारण नैसर्गिक आपत्ती पुढे आपण काही करू शकत नाही, परंतु आपल्या हातामध्ये जेवढं काम आहे ते करणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना आपण नियोजनबद्ध कामकाज, आता तुम्हाला ऐंशी ते नव्वद साधारणतः शंभर दिवसापर्यंत आपण फवारणी नियोजन सुद्धा आपल्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलं होतं की आपण साधारणतः थिनिंग झाली, थिनिंगच्या नंतर आपण थर्ड डीप टाकतो, थर्ड डीपच्या नंतर आपण जे फवारणी नियोजन घेतो, मग त्याच्यामध्ये तुमचे मिलीबगचे स्प्रे असतील, मिलीबगचा व्हिडिओ तुमच्यासाठी पाठीमागे मी दिलेला होता, परंतु आजचा व्हिडिओ आपण त्याच्या पुढे जाऊन मिलीबगचा विषय संपला, परंतु त्याच्यानंतर आपण एकसारखा मण्यांना कडकपणा आला पाहिजे, मणी पिचके व्हायला नको, त्यानंतर एकसारखं पाणी मण्यामध्ये फिरायला पाहिजे. या सर्व संदर्भामध्ये आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून, लक्षात घ्या, ड्रिपच्या माध्यमातून पहिले ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना जर आपली काडी पूर्णतः चांगली व्यवस्थित पद्धतीने आठ नऊ दहा एम एम पर्यंत असेल तर अशा काडीच्या ठिकाणी आपल्याला यारामिला कॉम्प्लेक्स एकरी पंचवीस किलोपर्यंत ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. लक्षात घ्या, यारामिला कॉम्प्लेक्स एकरी पंचवीस किलो आपण त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर चार ते पाच दिवस जाऊ द्या, पाच दिवसानंतर आपल्याला सेकंड डोस त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बारा एकसष्ट पाच ते सहा किलो, झिरो बावन्न चौतीस पाच ते सहा किलोपर्यंत हा एक सिंगल डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तिसरा डोस आपल्याला द्यायचा आहे साधारणतः पंच्याऐंशी सत्याऐंशी दिवसाला. हा तिसरा डोस देत असताना आपण त्या ठिकाणी झिरो साठ वीस पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि त्याच्यासोबत बोरॉन आपल्याला पाचशे ग्राम या पद्धतीने आपल्याला तिसरा आपल्याला थर्ड डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. आता हे डोस दिले कुठेतरी आपल्याला थंडी जाणवत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सल्फरचा सुद्धा आपल्याला वापर करणं गरजेचं राहील. मग अशा ठिकाणी आपल्याला काडी जास्त आळताना दिसत आहे, पाणी उतरण्याचा पिरियड अजून थोडा लांब असेल, साईजची आपल्याला ज्या ठिकाणी कमतरता वाटत असेल अशा ठिकाणी आपल्याला युरिया एकरी साधारणतः पाच ते सात किलोपर्यंत घ्यायचा आहे, सल्फर दोन ते तीन किलोपर्यंत घ्यायचं आहे. लक्षात घ्या, ऐंशी टक्के असेल तरीही चालेल, नव्वद टक्के असेल तरीही चालेल. आपण सल्फर त्या ठिकाणी घ्यायचं दोन ते तीन किलोपर्यंत, युरिया घ्यायचा पाच ते दहा किलोपर्यंत आणि त्यासोबत आपल्याला एक्सपर्ट ड्रीप एकरी दोन लिटर किंवा नायजेल एक किलो किंवा टोनर प्लस पाच लिटर यापैकी कुठलंही आपल्याला औषध त्या ठिकाणी मिळत असेल, उपलब्ध होत असेल ते आपण त्या ठिकाणी वापरून घ्यायचे.
या पद्धतीने आपल्याला डोस जर दिला तर आपली मुळी शेवटपर्यंत कार्यरत त्या ठिकाणी चांगली चालू राहील. त्याचबरोबर आपली पाणी उतरण्याची क्षमता त्या ठिकाणी चांगली राहील. मुळांची कार्यक्षमता वाढत असताना आपल्याला अन्नद्रव्य अपटेक होण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं राहील. हे नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं कामकाज जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आता याचबरोबर आपण फवारणी नियोजन करत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की पाणी एकसारखं उतरलं पाहिजे, गडाला लूजपणा कायम असायला पाहिजे, पाणी उतरेपर्यंत आपल्याला गड व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याच्यासाठी तुम्हाला जी फवारणी दिली होती त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपकॅल पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्राम, बोरॉन शंभर ग्राम आणि त्यासोबत ग्रीन सीड म्हणजे ग्रोसीड आपल्याला पाचशे मिली ही फवारणी आपण देत असतो. एक दहा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारणी आपण जर या घेतल्या तर नक्कीच आपल्याला पाणी एकसारखं उतरेल. मॅग्नेशियममुळे तुमची फॉस्फरस पोटॅश लेवल त्या ठिकाणी चांगली होईल, घर भरायला चांगली मदत होईल. कॅल्शियममुळे तुमचा घड त्या ठिकाणी लुसलुशीत त्या ठिकाणी राहील आणि ग्रोसीडमुळे आपली पानांची कार्यक्षमता त्या ठिकाणी व्यवस्थित चालू राहील. ही फवारणी आपल्याला दहा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारणी तुमच्यासाठी दिल्या होत्या, परंतु याच्यानंतर आपण ऐंशी दिवसाच्या नंतर आपल्याला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला जीए घ्यायचा आहे दहा पीपीएम. लक्षात घ्या, पूर्ण पाणी फिरलेलं आहे, ऐंशी नव्वद टक्केपर्यंत आपल्या पूर्ण बंचमध्ये पाणी उतरलेले, कुठेतरी चार दोन महिने राहिले असतील. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जीए घ्यायचा आहे दहा पीपीएम, त्याच्यामध्ये गोदरेज कंपनीचं विपुल पाचशे मिली आणि व्ही एस कंपनीचं ॲक्टिव्ह टॉप आपल्याला घ्यायचं आहे अडीचशे मिली. ही दोनशे लिटर पाण्यासाठीची फवारणी आपण एकरी चारशे लिटर पाणी फवारून जर व्यवस्थित फवारणी घेतली तर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये चेंजेस दिसायला सुरुवात होईल. त्यानंतर ऐंशी नव्वद टक्के आपल्याला पाणी उतरलेलं आहे, जमीन आपली मीडियम पद्धतीची असेल, हलक्या पद्धतीची असेल तर आपण त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट एकरी पंचवीस किलो आपल्याला आतमध्ये फेकून, लक्षात घ्या, आतमध्ये फेकून आपल्याला त्या ठिकाणी फ्लोचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं. हे पाणी दिल्यानंतर प्लॉटमध्ये अतिशय चेंजेस तुम्हाला दिसून येतील. सात ते आठ दिवसामध्ये आपल्याला साईजमध्ये चेंजेस दिसतील, लस्टर चांगल्या पद्धतीचं येईल. परंतु हे करत असताना आपल्याला फवारणीचं नियोजन सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही फवारणी सांगितली, परंतु याच्यानंतर आपण एक फवारणी घ्यायची. तीन ते चार दिवस जाऊ द्या, आपण मिलीबगसाठी आपण त्या ठिकाणी आपल्याला मिलीट्रॅप दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली, नोवाक्स दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली ही फवारणी आपण करून घ्यायची. चिंब पद्धतीची फवारणी घ्या. परत तीन ते चार दिवस जाऊ द्या, तीन ते चार दिवसानंतर आपल्याला पुढची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. आता ही फवारणी घेत असताना आपल्याला चिमा किंवा एस एस मशीननी आपल्याला त्या ठिकाणी सल्फर एकरी साधारणतः साडेसातशे ग्राम ते एक किलोपर्यंत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यासोबत पोटॅशियम बायकार्बोनेट म्हणजे पीबीसी आपल्याला एकरी एक किलोपर्यंत घ्यायचं आहे. ही फवारणी आपण चिमा मशीननी किंवा एस एस मशीननी आपल्याला करून घ्यायची. ही फवारणी केल्यानंतर आपल्याला कुठेही लाल कोळीचा प्रादुर्भाव होणार नाही, भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसणार नाही, लस्टर चांगल्या पद्धतीचं येईल. या फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण राहतील. त्यानंतर तुम्ही साधारणतः परत तीन ते चार दिवस जाऊ द्या, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्राम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्राम ही फवारणी आपण तीन दिवसाच्या अंतराने दोन फवारणी आपल्याला परत एकदा करून घ्यायची. या फवारण्या केल्या त्याच्यानंतर आपल्याला परत एक फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला मिलीबगसाठी परत एकदा कार्गो ऑक्टोपस कंपनीचं कार्गो दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली आणि त्यासोबत एम्पायर प्लस म्हणजे वरद बायोटेकचा एम्पायर प्लस दोनशे मिली ही फवारणी आपल्याला परत एकदा करून घ्यायची, जेणेकरून शेवटपर्यंत आपल्याला कुठेही मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसणार नाही. या पद्धतीने जर प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला ऐंशी ते शंभर दिवसामध्ये चांगल्या पद्धतीची क्वालिटी आपल्याला त्या ठिकाणी दिसायला मदत होईल. त्याचबरोबर लस्टर जे म्हणतो आपण, लस्टर सुद्धा टिकून त्या ठिकाणी राहील. तर शेतकरी मित्रांनो काय करा, ऑक्टोबर छाटणीला ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले होते त्यांना बऱ्यापैकी चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आलेले आहे. परंतु एप्रिल छाटणीला आपल्याला कामकाज करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांना प्लॉट बुकिंग करायचे असेल त्यांनी आत्ताच प्लॉट बुकिंग करून घ्या. आपल्या बुकिंगा अजून पंधरा दिवसामध्ये बंद होत आहेत हे लक्षात घ्या. पंधरा दिवसाच्या आतमध्ये ज्या बुकिंगा होतील त्याच बुकिंग आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.